ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. अंबरनाथ जवळील जांभूळ वसत या भागातून जाणाऱ्या महाराष्ट्र विद्युत पारेषण कंपनीचं दुरुस्तीचं काम आज शेतकऱ्यांनी बंद पाडलंय. मुंबईला विद्युत पुरवठा करणाऱ्या विद्युत पारेषण कंपनीचे विद्युत टॉवर या भागातील शेतकऱ्यांच्या जमिनीतून जात आहेत. मात्र हे टॉवर टाकताना भूसंपादन प्रक्रिया करण्यात आली नाही, तसेच जमिनीचा मोबदला दिला नसल्याचा शेतकऱ्यांचा आरोप आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आक्रमक होत मोबदला मिळाल्याशिवाय काम सुरू करू देणार नाही असा पवित्रा घेतलाय. गेल्या अनेक महिन्यांपासून शेतकऱ्यांचं हे आंदोलन सुरू आहे. त्यानंतर आज महापारेषणचे अधिकारी तसेच पोलीस प्रशासन घटनास्थळी दाखल होत त्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधत यावर योग्य तो मार्ग काढण्यात येईल असं सांगितलंय.
ते या जमिनी संपादितच झालेल्या नाही आहेत. तर मग संपादित झालेल्या नाही आहेत त्या ज सातबाऱ्यांच्यावर या पारेषण कंपनीचा कागदोपत्री नाव उल्लेख नाही आहे. मग विभागीय अधिकारी आणि जिल्हाधिकारी यांनी कुठल्या कायद्याने त्या यांची स तक्रार आमच्या विरोधात दाखल करून घेतली आणि त्याच्यावर निर्णय केले हा का? तर याविषयी आम्ही त्यांना आता नोटीस लावलेली आहे हा का का तरी सहा डिसेंबरला आम्ही नोटीस दिलेली आहे का तुम्ही कुठल्या कायद्याने ह्याच्यावर निर्णय केला, तुम्ही त्यांचा आमच्या विरोधात तक्रार घेऊन तुम्ही निर्णय केले, तर मग त्याचा अजून आम्हाला उत्तर मिळालं नाही. तर आज ते इथेशी काम करायला आलेत हा का, तर ते कलेक्टरचाच निर्णय हे करून आम्हाला सांगतात का आम्ही त्यांचाच ऐकणार. तर म्हटलं आम्ही पण त्यांना नोटीस दिली, त्याचा उत्तर येऊ द्या, मग काम करा. तर आता आमची नुकसान भरपाई मिळायला पाहिजे.
आता तुमची काय माग आहे साहेब?
आता आता त्यावेळेला दिले नाही तर आता दोन हजार तेराच्या नवीन भूसंपादन कायद्यानुसार आम्हाला नुकसान भरपाई मिळायला पाहिजे अशी आमची मागणी आहे.
आयरेकर साहेब आणि यांचा जो विषय होता या संदर्भात आम्ही इथे चर्चा करण्यासाठी आलेलो आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाकडे आयरेकर साहेबांनी आणि त्यांच्या संपूर्ण टीमने काही ग्रीव्हन्सेस रेज केले होते आणि त्या ग्रीव्हन्सेसनुसार कलेक्टर साहेबांकडे, एस डी ओ साहेबांकडे विविध हिअरिंग झाल्या. त्या सर्व हिअरिंग्समध्ये त्यांचं म्हणणं पूर्णपणे मांडण्याचा त्यांना अधिकार होता, त्यानुसार त्यांनी संपूर्ण आपलं म्हणणं मांडलेलं आहे आणि ते मांडल्यानुसार कलेक्टर साहेबांनी त्यांच्या अधिकारामध्ये जो टेलिग्राफिक ॲक्ट आहे त्या नियमाला अनुसरून काही निर्णय दिलेला आहे. त्यानुसार आज रोजी काम करताना आम्ही इथे फक्त कुठलंही नवीन लाईन टाकत नाही आहे. जो काही कंडक्टर आहे त्याचा मेंटेनन्ससाठी आणि त्याच्या अपग्रेडेशनसाठी फक्त कंडक्टर नवीन टाकतो आहे. त्यानुसार त्यानुसार त्यांना जे काही पीक भरपाई आहे ते देण्यास आम्ही बांधील आहे कलेक्टर साहेबांच्या ऑर्डरनुसार. परंतु त्यांचं असं म्हणणं आहे की जुन्या काळात सत्तरमध्ये आमचे जे टावर होते त्या टावरचं द्यावं, कम्पेन्सेशन द्यावं, ते अशक्य आहे आणि ते नियमबाह्य आहे, नियमाला अनुसरून नाही, हे आम्ही त्यांना समजून सांगण्यासाठी ते आलेलो आहोत.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, अंबरनाथ. ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.